शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी kisan jan aandolan संघटनेच्या वतीने bailgadi morcha काढण्यात आला. नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौकापासून हा मोर्चा काढण्यात आला. शहरातील विविध भागातून हा मोर्चा निघत जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकला. या मोर्चाचे नेतृत्व kisan jan aandolan अध्यक्ष सचिन कासलीवाल यांनी केले. या मोर्चात शेतकरी बैलगाड्या घेऊन मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
देशाची मागण्या आहे. शेतकरी बाबा देशाची शान आहे, देशाचं जान आहे. शेतीप्रधान देश म्हणतात भारताला. गव्हर्मेंटला हेच माहीत नाही की शेतीप्रधान देश कशाला म्हणतात. शेतकऱ्या दररोज मला मरायले, त्याच्या पशी खायला काही नाही, दररोज ते शेती विकायले. असंच दुर्दशा ठेवली गव्हर्मेंटनं तर भारत एकच होऊन जाईल, जागा राहणार नाही आणि शेतामध्ये काही निघणार नाही आणि कोणी जीवत राहणार नाही.
आज काय होतं? आज मागण्या मागण्या काय तुमच्या?
आज जे मागण्या आहे, हे आमची सोळा मागण्या आहे. जे मागण्या आहे हे खरोखर मागण्या आहे. अशी मागण्या आजपर्यंत कोणतंही गव्हर्मेंटचं, कोणतंही पक्षाचं, कोणतंही संघटनाचं त्यांना घेतली नाही. हे गरिबाची मागण्या आहे, शेतकऱ्याची मागण्या आहे. हे जे मागण्या आहे म्हणजे जे शेतामध्ये जे आपले प्राणी जातात, किती नुकसान करतात ते जा शेतकऱ्याला विचारा, प्रत्येक शेतकरीला विचारा. एवढा मोठा प्रश्न आहे, सत्तर वर्षापासून हे चालू आहे.
रॅली कुठून मोर्चा काढण्यात आला? रॅली कुठून आणि बैलगाड्या किती होत्या?
रॅली अण्णाभाऊ साठे पुतळ्यापासून जिल्हा अधिकारीपर्यंत आलेली आहे. बैलगाड्या किती आहे माहीत नाही, पुष्कळ दिसायले. शेतकरी आहे, देशाचे कुठून कुठून आलेले, गावातले कुठून कुठून आलेले सर्व शेतकरी बांधूंना मी लई लई शुभेच्छा देतो, धन्यवाद करतो की त्याने इथं येऊन स्वतःसाठी जे भांडण केले, स्वतःसाठी देशासाठी जे अधिकार मागितले ते देशांना लवकरात लवकर द्यावे. हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलनबद्दल, गव्हर्नमेंटच्या नियमाबद्दल, भ्रष्टाचारबद्दल.
लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
Loknayak news.